Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
11 जुलै 2024 या दिवसाचं घोषवाक्य यावर्षी ओळख नव्या विकासाची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची. या घोषवाक्यामध्येच आपल्या लक्षात येतं की यावर्षीचं त्यांचं मूळ उद्देश आहे की कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची, म्हणजे ह्याच्यावर आपण कुटुंब नियोजन पद्धतीवर जास्त त्यांनी भर दिलेला आहे. आता आपण बघतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकसंख्या किती आहे, काय आहे आपल्याला माहीत आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचं असं सांगण्यात येतं की आपला जिल्हा जो आहे हा सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. तर त्यामध्ये आणि त्या अजून एक महत्त्वाचं म्हणजे लोकसंख्या वाढीचा निगेटिव्ह आहे. घनता पण आपली कमी आहे, म्हणजे आपण डेन्सिटी जे म्हणतो ती पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमी आहे. निव्वळ जन्म प्रमाण जे आहे ते 7.73 आहे. निव्वळ मृत्यू प्रमाण 05, अर्भक मृत्यू प्रमाण 9.37 आणि एकूण प्रसूतीच्या 100% प्रसूती या आपल्या संस्थात्मक प्रसूती आहेत. हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आता ह्यामध्ये पुढची माहिती अशी आहे की कुटुंब नियोजन कार्यक्रम जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याबद्दल थोडीशी माहिती देते मी. तर एप्रिल 2024मध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 एप्रिल 2024 आपण जो हेडकाउंट सर्वे करतो तर त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 15 ते 49 वयोगट जो आहे त्यामध्ये एकूण जननक्षम जोडपी म्हणजे एलिजिबल कपल जे आपण म्हणतो ते 89,455 आहेत. तर त्यापैकी 40,826 जी जोडपी आहेत तर ती जी जोडपी आहे ती कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेने संरक्षित झालेली आहे. म्हणजे कुटुंब नियोजनच्या शस्त्रक्रिया त्यामध्ये पार पडलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्याची फोड अशी आहे की 14,136 जोडपी या तांबी निरोध किंवा तोंडावाटे घ्यावयाच्या ज्या गोळ्या म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आपण जे म्हणतो त्यांनी आपण संरक्षित आहेत ती जोडपी आणि उर्वरित जी 34,493 जी जोडपी आहे ती असंरक्षित म्हणजे कुटुंब नियोजनाची कोणती पद्धत न वापरणारी आहेत. त्यामध्ये वंध्यत्व असणारी नवविवाहित जोडपी आहेत, सध्या गरोदर असलेली जोडपी, ती पण आपण त्यांना आपण कुटुंब नियोजनाचा त्यांच्यापर्यंत कुटुंब नियोजनाचं पोचलेलं नाही आहे अशी ती जोडपी आहेत. तर ह्या अन्न जोडप्यांना जे आपण आता 3 जे बोललो त्या अन्न जोडप्यांना आपल्याला संरक्षित करणे हेच आपलं ह्या सध्याच्या ह्याचं उद्दिष्ट आहे. आता खालचा जो कॉलम आहे त्यामध्ये आपण 2016पासून ते 2024पर्यंत आपण मागील एक 7 ते 8 वर्षात किती शस्त्रक्रिया आपल्याकडे कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत झाल्या त्याबाबत आपण बोलतो आहे. तर यावर्षी आपण पहिल्यांदा आपण मागच्या वर्षीचं बोलूयात, म्हणजे 2022-23मध्ये एकूण शस्त्रक्रिया आपल्या 1699 झालेल्या आहेत आणि उद्दिष्ट आपलं मागच्या वर्षीचं जे होतं ते 2874 होतं. म्हणजे या उद्दिष्टाच्या अगेन्स्ट आपल्या जवळजवळ 59% आपलं काम झालेलं आहे. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्याचं उद्दिष्ट आपलं 239 होतं त्यापैकी फक्त 11 शस्त्रक्रिया ह्याच्यामध्ये आपल्या झालेल्या आहेत, म्हणजे 4.6 म्हणजे 5% आपलं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. आणि 23-24मध्ये म्हणजे एकूण शस्त्रक्रियेचं उद्दिष्ट जे आपलं 2874 होतं ते उद्दिष्ट आपल्याला राज्यस्तरावरनं कमी करून आलेलं आहे. म्हणजे आपल्या लोकसंख्येच्या मानाने ते उद्दिष्ट जास्त होतं 2874, ते थोडंसं कमी करून आपल्याला आले आणि 1900 आपलं उद्दिष्ट आहे 23-24च्या ह्याच्यामध्ये आणि त्यापैकी 1199 शस्त्रक्रिया आपल्या 23-24मध्ये पार पडल्या, म्हणजे एकूण 63% आपलं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्या मागच्या वर्षी म्हणजे 22-23मध्ये ज्या 11 शस्त्रक्रिया झाल्या होत्या त्याच्यात एक थोडीशी 6-7 शस्त्रक्रियेची वाढ होऊन या 23-24मध्ये एकूण 17 शस्त्रक्रिया आपल्या पार पडलेल्या आहेत. आपण नेहमी बोलतो की आपल्याकडे स्त्री शस्त्रक्रियेचं प्रमाण चांगलं आहे, पण त्या मानाने आपल्याकडे पुरुष शस्त्रक्रियेचं प्रमाण कमी आहे. तरी पण आमच्याकडनं बऱ्यापैकी खूप चांगले प्रयत्न सुरू असतात आणि दरवर्षी आपला हा आकडा बऱ्यापैकी चांगला वाढतो आहे आणि हा आपण आकडा वाढण्याकडे आपला जास्त कल असणार आहे. आता ह्याच्यामध्ये <clears throat> आपण 2 पंधरवडा साजरे करतो. पहिला पंधरवडा जो आहे तो आहे दाम्पत्य संपर्क पंधरवडा. तर ह्याच्यामध्ये दिनांक 27 जून 2024 ते 10 जुलै 2024 या कालावधीत आपण हा दाम्पत्य संपर्क पंधरवडा आपण राबवण्यात आलेला होता आपल्या जिल्ह्यामध्ये. तर ह्या कालावधीमध्ये आपण काय करतो कार्यवाही, तर सर्व आपले आरोग्य कर्मचारी असतील, आशा स्वयंसेविका असतील, त्यांच्या कार्यक्षेत्रातील योग्य जी जोडपी आहेत त्यांना भेट द्यायची आपल्याला. म्हणजे जे 15 ते 49 वयोगटातली जी आहेत त्यांना आपण भेट देतो आणि त्यांना सर्व कुटुंब नियोजन ज्या पद्धती आहेत त्याची आपण त्यांना माहिती देतो आणि सर्व साधनांची पण माहिती देतो की ते काय करू शकतात. म्हणजे कोणाला कॉपर्टी बसवायची असते, कोणाला तोंडावाटे गोळ्या घ्यायच्या असतात, कोण निरोधचा वापर करतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना घरोघरी जाऊन गृहभेटी देऊन या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत पोचवतो आणि आपण त्यांना प्रवृत्त करतो की तुम्ही त्या गोष्टी वापरा. प्रवृत्त करतो आणि त्या प्रवृत्त ज्या आशा स्वयंसेविका असतात त्यांना आपण वेगळं मानधन पण ह्याच्यासाठी देतो की कुटुंब नियोजन पद्धत समजा एखादी त्यांनी सांगितली त्या जोडप्याला आणि प्रवृत्त केलं आणि ती पद्धत त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये अवलंबली तर ते त्यासाठी आपण त्यांना वेगळा इन्सेंटिव्ह पण देतो. तर हा झाला दाम्पत्य संपर्क पंधरवडा. दुसरा आहे तो लोकसंख्या स्थिरता पंधरवडा. तर ह्याच्यामध्ये जो आपला उद्यापासून सुरू होतो 11 जुलै 2024 ते 24 जुलै.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.